तर मित्रांनो, आज आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडव्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. नव वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आता निघाले जरा बाहेर, संध्याकाळचं 6 वाजलेत. <laughs> दिवसभर काढणार होतो ब्लॉग, पण आज पण नाही काढायला भेटला. धावपळच असते रविवारची म्हणलं तर ना, मागं धावपळच असते. तर चालू जरा इथं चौकामध्ये. तर असं आड झोड ब्लॉग आहे, तर दिसेल तुम्हाला. आता हे नाऱ्यामध्ये दाखवतो तुम्हाला. चाललोय वरती स्वामीनारायण मंदिराच्या तिकडे. गेलो तर खेड शिवापूरला पण जाणार आहे. कळेल तुम्हाला ब्लॉगमध्ये, कळेल आपला आजचा कसा आड जोड ब्लॉग आहे, काय येईल ते येईल बघा. आणि आपण चाललोय आता आंबेगावात नऱ्यातून, कारण की तुम्हाला तर माहिती आहे आपला जोडीदार, त्याला पिकअप करायचं, त्याला घेऊन जायचं आपल्याला वरती. खेड शिवापूरला पण जाणं होणारच आहे 100%. चला बघा, आता भूमकर ब्रिजला आलो आता. आज काय ट्रॅफिक नाही एवढं, नाही तर इथं कायम ट्रॅफिक असतं इथं. भूमकर ब्रिज म्हणलं की ट्रॅफिक, भूमकर ब्रिजच काय नरे नरे म्हणलं तरी फुल ट्रॅफिक ट्रॅफिकच असतं कधी. चालायचं आता काय, कधी निवडणूक होईल, कधी पालिकेचं हक्क येईल, म्हणजे हक्क आहेच, पण काय कामं होत नाही प्रॉपरली, त्याच्यामुळे काही एवढं कोण लक्ष देत नाही. चाललंय म्हणून चाललंय, बाकी काही नाही. आलो आंबेगावात, घेतोय भाऊला, थांबलाय भाऊ इथं. आंबेगावची काल 2-3 दिवस यात्रा होती, त्यामुळे फुल गर्दी होती. आज जरा कमी आलेत. आज फड आहे, आज फड आहे इथं. तर चला जरा थोडंसं फड पण बघू आपण, जरा एन्जॉय करू. भाऊ कुठे आपला? इथं कुस्त्या चालू आहे इथं. भाऊ आलेला आपला.
इथेच लावतोय का? हाय गाईस, इथेच लावा ना.
इथे कुठं लावतो? मित्रांनो, इथं फड चालू आहे जरा, इथं फड बघतो. गाडी पुढे लाव जरा, तिकडे मेन रोडला चालू आहे इथं.
ही जी आंबेगावची कुस्ती आहे, अखिल आंबेगाव व्हॉलीबॉल संघातर्फे त्या कुस्तीला रोख.
हिमानी हरियाणा पहला पुकार. हिमानी और सिद्धि मैदान में चलिए. ती कुस्ती कैलासवासी हरिभाऊ वरपे यांच्या स्मरणार्थ पैलवान राहुल वरपे, अमित वरपे यांच्याकडून पुरस्कृत आहे. राहुल वरपे आणि अमित वरपे, आपण कुस्ती लावायला आखाड्यावर चला.
सिद्धार्थ भावसर.
पलीकडं आर्या बाणेकरनं कब्जा घेतलेला आहे. कुस्ती करा.
कृपया इथं खाली बसा, मागल्यांना कुस्ती दिसत नाही. विनंती आहे, खाली बसा इथं.
संघ पुरस्कृत सर्व सभासदांना विनंती आहे, मैदानात यायचं आहे.
आवर्जून सांगू इच्छितो, आपली पोरं तर अशी आहेत का?
अहो चल.
टाळ्या जरा करा, टाळ्या त्या सोनाली मंडलिकसाठी. एक गरीबा घरचं लेकरू विजय झाला इकडल्या बाजूला. परवा तिच्या बापाला तिनं बुलट बक्षीस गिफ्ट दिली हो आणि तिच्याच तालमीच्या खुराकासाठी तिच्या बापानं बुलट.
हे बघा भूमकरचं ट्रॉफिक फुल जाम. संडे असो या मंडे, रोज खाऊ ट्रॅफिक में अंडे. तर मित्रांनो, आता आहे बघा स्वामीनारायण मंदिरापाशी. बघू शकता, चाललो आता खेड शिवापूरला वरती. आपला भाऊ बसलाय साईडला. भाऊ नाराज काय? भाऊ एकदम शांत बसलाय. चाललोय खेड शिवापूरला टोल नाक्यावरती. दाखवा तुम्हाला इंजिनिअरिंग चाय. बघा इंजिनियर चाय प्यायला इथं इंजिनियर भरपूर येतात. बाकी काही नाही, तुम्हाला तर वेगळं काय सांगायचं नाही. डिपार्टमेंटची गाडी आहे बघा इथे. हा बघा.
मयूर गावाला गेला, फोन बंद ठेवतो नंबर तो.
पकडला मित्रांनो आता हायवेला आहे. भाऊ फोन लावतोय मित्राला एका, फोन लागाय ना. हायवेला लागला आता नॉन स्टॉप खेड शिवापूर. चलो. मित्रांनो, आता आता खेड शिवापूरला आहे. हे बघा भाऊ.
आम्ही अंडा भुर्जी केली आता, उलटी करतोय.
भाऊ उलटी करतोय ना. ओके झालेला आहे. हे काय खेड शिवापूरला हायवेला आहे आता. ट्रक बी येते इथं, अंडा बुर्जीची गाडी आहे. जास्त ब्लॉग काढता नाही आला, तर थोडीशी पार्टी होती, पार्टीला गेलो, तिथं काय ब्लॉग वगैरे काय नाही काढता आलं. आता खेडशिवापूरला आलेलो आहे, म्हणजे खेडशिवापूरलाच होतं पार्टी वगैरे. आता जेवण बिवण केलेलं आहे इथं, अंडा बुर्जी वगैरे खाल्ली, जेवण वगैरे नाही काय केलं, जरा विषय होता त्यामुळे बसले होते पोरं सगळे. आता निघालो, आता घरी जायचं. आता वाजले रात्रीचे 2:30, घरी निघतोय. इथे आपली गाडी इथे, भाऊ आहेत सगळे वरती पुढं, सगळे चालले, मस्त चालले. जेवायला जायचं होतं पण हॉटेल वगैरे सगळे बंद झाले, त्यामुळं काय जेवण नाही. इथं अंडा बुर्जीला थांबलो होतो इथं, मग अंडा बुर्जी वगैरे खाल्ली, आता निघतोय घरी. फडावरनं डायरेक्ट इकडं खेडशिवापूरला आलो आणि नंतर काय असं नियोजन झालं, त्यानंतर तिथे व्हिडिओ नाही काढता आला, आपल्याला दाखवता नाही आला. आता चाललोय घरी. हा छोटासा ब्लॉग असेल आपला. आता हा ब्लॉग इथंच एंड होतोय, तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
जय हिंद, जय महाराष्ट्र आणि गुड नाईट. आणि आपला रात्रीचा ब्लॉग आहे ना एंड होतोय आणि रात्री चालू होतं, पण हा दुपारचा चालला आहे जरा, संध्याकाळचा 6 वाजता चालला आहे ब्लॉग चालू. तर थोडासा फक्त हा जोड ब्लॉग होता संडेचा एन्जॉयमेंटचा, तर तुम्हाला दिसतोयच तो. ठीक आहे, चला बाय बाय, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.